नमस्कार सगळ्यांना. हा श्री गुरुदेव, गुड मॉर्निंग. तर आता 9:25 झालेले आहेत आणि देवपूजा वगैरे झालेली आहे आणि आजचा माझा लुक बघू शकताय कसं आहे हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आज थोडं वेगळी ही हेअरस्टाईल माझी नेहमीची होती, पण थोडं का बंद झाली होती, परत चालू केलं. म्हणजे चालू केलं म्हणजे कंटिन्यू नाही, आज परत का केलं आहे. तर चला सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि खिचडी खा, भरपूर खावा, मस्त राहा. तर चला, तुमच्याकडे काय चाललेलं आहे? माझ्याकडे मी नाश्ता करत आहे. आता उशीर होते कामाला जायला म्हणून खिचडी खात आहे. सकाळी साहेबांना खिचडी केली होती, साहेब खिचडी खाऊन वगैरे गेलेले आहेत. तर आज लाईव्ह येणार आहे, तर लाईव्ह नक्कीच या. बघू किती जण येणार आहेत संध्याकाळी ठीक 9:30 वाजता. एकदम मस्त खिचडी बनवते मी. मी स्वतःची स्तुती करत नाही, कारण साहेबांना खूप आवडती अशी खिचडी बनवते मी. बनवावंच लागतं आपल्या नवऱ्याच्या आवडीनिवडीनुसार. आवडीनिवडीनुसार बनवलं की पॉईंट काढत नाही ती नवरे किंवा नावं ठेवत नाही रोजच्या जेवणाला. त्यांना जे आवडतं, जसं खाऊ वाटतं तसं बनवायचं रोजच्या रोज. रोजच. खिचडी बघू शकता तुम्ही खिचडी. आज काय सकाळी चहा बटर वगैरे खाल्ले नव्हते, फक्त चहा आणि साय. साय टाकून, मलाई टाकून, भरपूर भरपूर मलाई टाकून चहा पिला होता आज. आज मुलांनी पण एकादशी केली बघा, कारण आता तर फक्त दही खिचडीच आहे. मला दही आवडत नाही, त्यामुळे मी नुसती खिचडी खाते. मुलांसाठी दही आणि खिचडी दोन्ही ठेवले. खिचडी दही आणलेलं आहे, घरी लावलं नाही, वेळ नाही भेटला लावायला. आणि संध्याकाळी काय काय मेनू आहे एकादशीचं नक्कीच बघा आणि लाईव्ह पण या आज. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
तर चला, आता कामाला जाते, संध्याकाळी बघू आपण आपला व्हिडिओ.
हाय फ्रेंड्स, श्री गुरुदेव सगळ्यांना. तर आजची आपली देवपूजा कशी येते नक्कीच सांगा. आज आषाढी एकादशी. तर बघा, मी इथं विठ्ठल रुक्मिणीची पूजा केलेली आहे सेपरेट. तरी पूजा कशी वाटली तुम्हाला नक्कीच सांगा आणि आपली देवपूजा पण बघा. तर सांगा नक्कीच तुम्ही ही आपली पूजा, विठ्ठल रुक्मिणीची पूजा आणि देवपूजा कशी झाली ते. तर फ्रेंड्स, आता आपण बघूया दरवाजामध्ये. मम्मा काय बनवते आज?
बटाट्याची उपवासाची आमटी बनवते.
तर इथं बटाटे बारीक चिरून घेतलेले आहेत.
आणि ही हिरवी मिरची आणली ती ह्याच्यात कॅरबॅगमध्ये ठेवून खराब होईल म्हणून ह्याला साफ करून ठेवते. तर सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. सकाळीच दिलं होतं तुम्हाला, व्हिडिओ सोडायचा आहे, व्हिडिओ सोडला नाही सकाळचा. आणि संध्याकाळी आपलं संध्याकाळचं पण आपलं काहीतरी स्पेशल वेगळं म्हणून चालू केलंय व्हिडिओ आत्ता बघा. तर आलो होतो लवकर, पण माझी मैत्रीण घरी आली होती, बेस्ट फ्रेंड, तर त्यामुळं थोडं उशीर झाला. मग ती आली, थोडं गप्पा बिप्पा झाल्या.
तर आता पटापटा मिरच्या हे करून घेते. आणि आज सानवीने इतकी छान अशी विठ्ठल रुक्मिणीला पूजन केलेलं आहे, खूप छान असं पूजा केलेलं आहे. तर ते आल्या आल्या बघून एकदम मन प्रसन्न झालं, खूप असं भरून हे वाटलं की खूप छान मी नसताना लेकरांनी रांगोळी वगैरे काढली बाहेर एवढी छान. ज्या त्या वयात जी ती जबाबदारी मुलांवर पडली की मुलं आपण आपण सुधारले जातात म्हणते तसं आहे. मी माझा अनुभव तर सांगते, कारण माझ्या मुलांना ज्या त्या वयात जबाबदारी पडली ते त्यांचं ते मनाने जे ते कामं सांगितले की ते मनाने करते. तर तुम्ही बघू शकताय सानवीने विठ्ठलाची एवढी छान मूर्तीला पूजन वगैरे केले बघा, किती छान असं पूजा केलेली आहे, मन प्रसन्न होते. तुपाचा दिवा वगैरे पाजळला होता तिनं सकाळीच,
त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल.
आणि तो पण व्हिडिओ बघायला भेटेल. आणि देवपूजा वगैरे बघा लेकरांनी केली माझी सकाळी सगळं.
तर बघा बाहेर अशी मी रांगोळी काढलेली आहे, पांडुरंग या नावाने लिहिलेली. तर कशी आली रांगोळी नक्कीच सांगा कमेंट करून. आणि आजची नेहमीची बुधवारची रांगोळी.
तेल उडालं रे. तर बघा हे चिवडा आणला होता साहेबांनी कच्चा, बटाट्याचे किस. तर हे तळायचं काम चालू आहे.
नाही गुड्डूचं नाही बोलणं झालं परत माझं तर.
आणि
हा हा, चालतंय चालतंय.
तर हे हिरवी मिरची आणि शेंगदाण्याच्या कुटाचं वाटण केलेलं होतं. तर आता आमटी करत आहे. छान अशी साबुदाण्याची खिचडी पण झालेली आहे आपली. सोड ना हात. तेल होईपर्यंत हे छान परतू द्यायचे. त्यातच आपल्याला हे बटाटे टाकायचे, म्हणजे बटाटे पण शिजले जाते आणि आपलं वाटण पण छान असं शिजलं जाते. तर ही आपली बटाट्याची आमटी साध्या आणि सोप्या पद्धतीची करत आहे मी.
काय खायली ग सोडून सोडून? ओ बटाट्याचं खीस का?
हे बघा आपली बटाट्याची आमटी.
आणि ही खिचडी. तर या मग पटकन फराळ करायला सगळेजण.
तर आज ऑलमोस्ट
एकादशी दुप्पट खाशी तसं प्रकार आहे आमच्याकडं, पण तुमच्याकडे झालं का तसं सांगा. दुप्पट बिप्पट काही खाल्लेलं नाही आहे.
एकादशी.
आणि हे बघा पेरू.
आणि इकडं.
तर चला या पटकन खिचडी खायला. आणि आपल्या चॅनलला आजची देवपूजा हे कशी केली होती सानवीने हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. दही आणणार आहे.
तर बघा, खिचडी सोबत ही बटाट्याची आमटी. हा हा हा, काय वास यायला वा.
ते पप्पांनाच द्या आता. तू न करतात वर उचल, वर उचल ना.
दादा, आमटी आवडते का तुला? हा, सांग की.
मिक्स करायला लावले ना.
मीठ कमी, तिखट कमी, काय झालंय त्यात?
तर बघा मम्मी बोल.
बाई, तुला खिचडी बघ.
मला बास बास.
तर काय आता मस्त खिचडीचा बेत चालू आहे.
सोबतीला दही आणि पेरू आणि बटाट्याचा खीस पण हा.
हो. किती? चला आता फराळ करायचंय सगळ्यांना. श्री गुरुदेव, बाय बाय. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आता लाईव्ह यायचं आपल्याला 9:30 वाजता.
9:30.
तर बाय, श्री गुरुदेव सगळ्यांना. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. बेल आयकॉनचं बटन दाबा. या.